काय झालेलं आहे नक्की, काय प्रकार आहे की एवढा समाज इथं पोलीस स्टेशनच्या इथं आलेला आहे?
जे काय गुन्हे दाखल झालेत, सरपंच असतील, इतर आमचे समाजाचे सात मुलं आहेत आणि सरपंच पकडून आठ जण आहेत. जे गुन्हे दाखल झाले ते खोटे आहेत, या आम्ही सिद्धपणे करू शकतो. कारण यांच्याकडे जितक्या बाईट आल्यात, जेवढे पण आजपर्यंत सुटल्यात, ह्या बाईटमध्ये एकही व्हिडिओ असं दिसलं नाही का सरपंचांनी किंवा आमच्या समाजाच्या मुलांनी त्यांच्या महिलांना कुठे छेडछाडी केली असेल किंवा कोणाला हात लावला असेल. आजपर्यंत मला मी तर अजून पाहिल्यापासून मला काही दिसलं नाही असं. आणि जो काय पोस्कोचा कलम लावला हे सगळं खोटं आहे,
खोटं कशावर म्हणतो तुम्ही?
कारण प्रूफ नाही ना त्यांच्याकडे. प्रूफ तरी दाखवा ना आम्हाला. जर समजा तुमच्या मुलीला मारलं किंवा तुझ्या मंडळीला ओढले, जर त्यांच्या महिलेला कोणालाही धक्काबुक्की झाली असेल तर त्यांनी तो प्रूफ सिद्ध करावा, तर त्यांनी पोस्को लावावा ना, असं आमचं म्हणणं होतं. पण आमची बाजू काही इथं ऐकून घेतलेली गेलेली नाही.
नाही.
आणि ती मॅडम काय नाव घे,
ते मॅडम दखल घेत नाही.
त्याच्यामुळे आम्ही जर आमच्या इतर आमच्या जर मुलांना किंवा सरपंचांना काय काही जर कमी जास्त झालं तर जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही आंदोलनाचा निषेध करू आणि इतकं मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, काही तर हैराण करू.
मॅडम काय नाव घे.
मग आदिवासी समाज एवढा का पेटला तू, नंतर सगळ्यांना मग याचा पश्चाताप होणार.
ते दाखवून पण देऊ.
मग तुम तुम्ही का नाही गुन्हा दाखल केला?
आमची बाजू अजून ऐकून घेतलीच नाही.
नाही घेतीच नाही.
आम्हाला रात्री आमचा मॉब आला, आमची सगळी मुलं आली, महिला आले, सगळे आले. त्याच्यानंतर सगळ्यांना इथून काढून लावलं. आम्ही सगळे गेलो, आम्ही म्हणलो वाद विवाद नको म्हणून आम्ही पण निघून गेलो. पण आमचं म्हणणं अजूनपर्यंत एकाही माणसाने कोणी ऐकून घेतलेलं नाहीये. आणि आता आम्ही तसं आता बोलणार आहे मॅडमशी पण, आमचं पण म्हणणं तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे. आमची रिक्वेस्ट आहे त्यांना का ज्या दोन्ही बाजू तुम्ही समजूतपणे घ्यावा आणि काय नाही असेल तर तुम्ही इथंच काय असेल तर एवढं करून द्यावा आम्हाला, कारण आमची मुलं ह्या प्रकारचं असं काही कृत्य करणार नाही. जर पोस्को लावत असेल, जर तुम्ही जर आमच्या मुलांवर पोस्को लावता म्हणलं, महिला तिथं आहे का पहिले छानबीन करा त्याची, त्याच्यामध्ये बघा फुटेजमध्ये महिला दिसते का, महिलेचा आणि सरपंचाचं अंतर किती आहे ते पण पहा. कारण सरपंचाचं आणि महिलेचं अंतर मी पाहिलं व्हिडिओमध्ये कमीत कमी तो दहा पाच फुटाचा आहे. मग याच्यावरती कुठल्या महिलेला सरपंच बाईने हात लावलाय मला फक्त सांगा, का सरपंचाने हात लावलाय? हे सगळं खोटं आहे, आम्ही खोटं म्हणतोय. आणि आमच्या जो गाव आहे, जो स्वतंत्र गावाचं आमचं जे आता जे चाललंय याच्यातनं हे उद्भवलंय. यांनी फक्त बुवा आम्हाला कुठेतरी कमीपणा दाखवा म्हणून आम्हाला आमचं गाव स्वतंत्र होऊ नये म्हणून आमच्या इतर समाजाला आम्हाला आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न आहे बुवा.
बदनाम कसं करायचं?
का आदिवासींच्या हातामध्ये इथं काहीच आलं नाही पाहिजे, ही हाकलूनच यायची इथनं, हा यांचा पूर्णपणे प्लॅन आहे हा.
म्हणजे तुमचं म्हणणं असं की बोलल्यानंतर गाव स्वतंत्र झालं म्हणून त्या रागापोटी यांनी
हा हा रागापोटी यांनी ते आमच्या मुलांना
खुन्नस
अत्याचार केलेला आहे.
मारहाण आणि खोटे गुन्हा दाखल केलेत. हे हे खुन्नच गेले त्यांच्यानी.
खुन्नस खुन्नस
आणि काल कोणतर होता म्हणजे लोखंडे मुंबईचा, इथं जुन्नर पोलीस स्टेशनच्या चौकामध्ये आला, त्यांनी सरपंच हर्षल जाधवला डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये खणाखण मारलं.
तो लाडका आहे ना इथं कुठतरी
मग तोपर्यंत इथं चौकीत मारलं, इथं इथं हा आम्ही स्वतः सांगतो, आम्ही पाहिलं इथं आतमध्ये मारलं लोखंडे, जो
कुठं आपण गंभीर आरोप करत आहात, कुठं मारले?
पूर्ण पूर्ण बोला त्याला इथं.
मुंबईचा कोण डॉन आहे त्यांनी
कुठं कुठं आतमध्ये कुठं म्हणजे
नाही नाही बोला त्याला इथं. अरे
इथं इथं इथं
आतमध्ये पोलीस
लोखंडे, अरे आप्पाचा भाव आहे.
आतमध्ये मारलं डायरेक्ट. हा, आणि शिवाय त्यांनी स्वतः सरपंचाला मारले स्वतः, सगळी सगळे आम्ही स्वतः
त्यांना विचारायचं होतं ना, गादगी मारायचं म्हटलं.
कोण, त्याचं नाव काय?
सगळ्यांनी पाहिले.
एवढं सोपं आहे का कोणतं?
लोखंडे म्हणून आहे मुंबईचा कोण,
अरे अरे आप्पाचा भाव वीट लोखंडेचा चुलता
हा अरविंद, त्याचं नाव काय,
प्रकाश का काहीतरी विवेक, हा विवेक विवेक आहे.
विवेक लोखंडे, विवेक विवेक लोखंडे म्हणून आहे, त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन आमच्या गावच्या सरपंचाला येऊन मारले.
आणि पोलिस समोर आणता आणि पोलिस काय करीत राहिले
काय एवढा अत्याचार तुमच्याकडे चालतो काय?
म्हणजे ही इथपर्यंत इथपर्यंत यांची मदत गेली.
दाखवून द्या ना तुमचा एवढा अत्याचार असेल तर.
एक लोकप्रतिनिधी जर ज्याचं काम चांगलं असेल, ज्याचं काम चांगलं आहे, तुम्ही त्या एक लोकप्रतिनिधीला मारता म्हणजे इथपर्यंत तुमची मदत गेली का?
ऐक रे, तुम्ही कोणत्या पण अत्याचार करशाल.
तुम्ही मुंबईला राहता आणि गावाला येऊन मारता म्हणजे दादागिरी इथपर्यंत तुमच्या गावापर्यंत दादागिरी चालली का आता?
आणि ते किरकोळ माणसाला ना सरपंचाला आणलाय
हे आम्ही सहन करून घेणार नाही.
हा बरोबर आहे.
मी आता आम्ही पण जातो, जर असं आम्ही पहिले त्यांना सांगितलं होतं लेण्याद्रीसह गोळेगाव बसून मिटिंग लावा आणि हा विषय संपवा.
थांब रे भाऊ थांब.
मी स्वतः गोळेगावचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
आजच्या आज विषय संपला पाहिजे. हा विषय नाही,
मी यांना चार वेळा सांगितलंय, चार वेळा मी यांना सांगून मोकळा झालोय का बा तुम्ही हे कुठेतरी बसून मिटवा, पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही मिटिंग लावली नाही.
आंदोलन अजून वर वाढू आम्ही.
फक्त हे म्हणतात तुम्ही त्याच्यात दम येत आमच्यात मध्ये.
पोलीस स्टेशन मध्ये मारहाण झाली, म्हणजे आता आरोपी म्हणजे जे आहेत सरपंच यांना तुम्ही पाहिलं का?
हा हा अहो इथं आम्ही सगळ्यांनी पाहिलं, इथं सर्वांनी पाहिलं आम्ही मारताना.
कुठं मारलं,
हे का इथंच मारलं, गेटच्या आतमध्ये इथं मारलं डायरेक्ट.
गेटच्या आतमध्ये.
इथून नेलं डायरेक्ट पकडून आतमध्ये, तिकडे आतमध्ये घालून मारलं.
कुणी पाहिलं हे?
सगळं मुलांनी पाहिलं इथं.
होते का?
हा आणि जे आरोपी
हे का काय झालं?
काय झालंय नक्की?
तो होता ना, तो आला डायरेक्ट, त्याने त्याने आला, तो बोलायला लागला सरपंच, डायरेक्ट मारलं त्याने. आम्ही होतो
कुठं?
कुठं मारलं?
आतमध्ये रूम मध्ये.
पोलीस चौकीमध्ये मारलं का?
हा, पोलीस होते तिथं, समोर समोर आणलंय.
म्हणजे खोलीमध्ये मारलं का बाहेर मारलं?
हा, कॅमेरा कॅमेरा आहे ना, कॅमेरामध्ये फुटेज असेल. सागर आता सागर आतमध्ये आहे ना, सागर सुद्धा होता
त्याला पकडून नेलं आतमध्ये आणि मारलं यांनी.
अरे बरमोडे होता ना, बरमोडे
पोरामध्ये.
हा
होता ना तो.
कोणी पकडून नेलं त्याला?
विवेक लोखंडे त्यांनी त्याला आतमध्ये
अच्छा.
हो, काल संध्याकाळी रात्री.
नेलं काल संध्याकाळी.
हा हा
हा
पोलिसांनी काय सोडवलं नाही?
नाही नाही नंतर पोलीस आली, नंतर पोलिसांनी सोडवलं.
नाही, नंतर थोडं बाहेर काढलं, बाहेर काढलं मग.
नंतर पोलिसांनी सगळ्यांना समजून सांगितलं काय वाढवू नका, सगळ्यांनी सगळे घरी जा निघून.
तक्रार कोणाविरुद्ध आहे?
तक्रार आमच्या टोटल ज्यांनी आमच्या सगळ्यांच्या आता गावकीच्या विरुद्ध तक्रार आहे, तर आमच्या समाजाच्या तुम्ही म्हणता आमच्या पोरांनी विनयभंग केला तर मग तुम्ही दाखवून द्या ना आम्हाला आमच्या समाजाने काय केलंय बा.
आणि ज्या माणसाने सरपंचाला मारले ना, त्या माणसाला आम्ही सोडणार नाही, आम्हाला तो माणूस पाहिजे.
हा आणि ज्यांनी आमच्या सरपंचावर हात उचललाय ना त्याला पण समोर घेऊन या.
हा
तू पहिले तुला माहिती आहे का त्याचं?
हा बस विवेक लोखंडे.
आणि तुम्ही जे गुन्हे दाखल केलं ते पण आम्हाला खरं खोटं करून द्या ना. तुमच्या महिला घेऊन या, कोणत्या महिलेला मारले त्याचं फुटेज घेऊन या.
आणि मग आता काल पळून जायचा
नाही, विवेक लोखंडेला कुणी बोलवलेलं इथे? अंदाज तुमचा?
गावकऱ्यांनी बोलावलं.
लेण्याद्री गावकऱ्यांनी,
हो लेणे नाही नाही गोळेगाव
यात्रा आहे ना.
गोळेगावच्या गावकऱ्यांनी.
गोळेगाव गोळेगावात जे कारभारी आहेत, जे कारभारी असतात गाव कारभारी, त्यांनी मुंबईवरनं त्यांना बोलून घेतलं आणि सरपंचाला इथे ते म्हणलं हा लय माज करतो याला मारा. अहो पण पहिले त्याचं काम बघा मग त्याला मारा ना.
अहो काम आयुष्यात कधी विचारा
कोण आहे लोखंडे, कोण आहे?
त्याचं काम तो एक गावचाच आहे, तो गाव मुंबई मुंबईकर आहे
एवढ्या आई बहिणी कधी आता कोणाला धक्का नाही लावून दिला.
विवेक लोखंडे.
विवेक लोखंडे.
हा
तर मग आता काय पोलिसांबद्दल काय, पोलिसांकडे काय मागणी?
पोलिसांकडे आमची एवढीच मागणी मागणी आहे का जो झालाय गुन्हा त्याची जर खरं असेल तर आमच्या मुलांना आतमध्ये टाका, जर खरं नसेल तर त्यांचा काय असेल तो खऱ्याने त्यांना सोडावे हे आमची विनंती. नाही तर याच्यानंतर आम्ही मोठा आंदोलन करू.
साहेब, विवेक लोखंडे हा कोण आहे? विवेक लोखंडे कोण आहे की ज्यांनी तुमच्या म्हणण्यानुसार पोलीस स्टेशनमध्ये मारहाण केली?
इथून जाणार नाही आम्ही.
विवेक लोखंडे हा एक गोळेगावचा आहे आणि तो मुंबई मुंबईला राहतो.
हा,
त्याचे बरेचसे बिझनेस आहे. आता बरेचसे लोक म्हणतात का त्याचा दोन नंबरचा धंदा आहे. आ- आम्हाला नाही माहिती कोण भाई आहे का कोण आहे हे आम्हाला नाही सांगता येणार, पण बरेच लोक म्हणतात का त्याचा दोन नंबर धंदा आहे, तो भाई आहे, मुंबईचा भाई आहे म्हणतात.
ते पोराला नाही का सांगलं का बा मारून टाकू ह्या करून त्या करून डॉन डॉन डॉन.
आता आम्हाला माहित नाही. आता भाई
अरे आमचे
तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे साहेब.
असेल तर आमच्या पण, आम्ही काय म्हणतो, जर तो भाई असेल तर आमच्या सरपंचाच्या जीवाला आतमध्ये काय सगळीकडेच धोका आहे. जर पोलीस स्टेशनमध्ये तो आमच्या सरपंचाला मारतो तर तुम्ही मला सांगा, तर तो बाहेर आल्यावर त्याला जिवंत सोडणार आहे का? आम्ही सरळ म्हणत होतो त्या खून पण करू शकतो. मग इथपर्यंत त्यांची मजल आहे गोळेगावकरांची. मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, आमच्या सरपंचाच्या जीवाला धोका आतमध्ये पण आहे आणि बाहेर पण आहे.
रात्री तो एवढ्यापर्यंत बोललाय का तुला दोन तीन दिवसात कार्यक्रम वाजवतो
आणि जेव्हा जेव्हा तिथून विषय झाला तेव्हा बाकी नंतर बातमी आली की म्हणतात का पाच तुकडे करून टाकू म्हणतात ठाकरेचे.
लोखंडे.
म्हणजे आमच्या जातीला परत आदिवासी वरून आमच्या जातीचा तिरस्कार करतात. मग एवढी इथपर्यंत मग आम्ही आमच्या स- आदिवासी जातीला जन्माला आलो हे आमची चूक आहे का? अहो पहिलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय का या देशाचा मालक मूळ आदिवासी आहे. मग आम्हाला ही वागणूक अशी खालच्या दर्जाची वागणूक जाते हे गावकरी आम्हाला ही पद्धत झाली की यांची वागायची अशी?
त्यांनी लयच खेळवला.
म्हणजे आम्ही आदिवासी म्हणून आम्ही आम- आम्हाला खालची वागणूक द्यायची का? आणि हा भाई आहे म्हणून मुंबईवर येऊन आमच्या सरपंचाला मारायचं, म्हणजे इथपर्यंत यांची मदत. हे कधीही घडू शकतं. मी आज बोलतोय, उद्या दिसणार नाही तुम्हाला, माझी उद्या मर्डर होईल हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझं पण आता काय तसं काय त्याला टार्गेट करणं म्हणजे मला पण टार्गेट करणं. आम्ही समोरासमोरच आहे, टार्गेट मला पण केलं जाते, टार्गेट मी पण होणारच आहे आणि माझ्या पण जीवाला धोका हे मला माहिती आहे. पण मी यांना ह्या काही हे कुताड्यांना घाबरत नाही. माझं जे पण व्हायचंय ते होणार, समाजासाठीच मी जाणार आहे आणि आलोय समाजासाठी, समाजासाठी मारणार. मी या कुताड्यांना कोणाला घाबरत नाही. मी स्पष्ट आजच सांगतो, ज्याला तुकडे करायचे त्यांनी करावा माझे, मी काय घाबरत नाही कोणाला.
ते मुंबईचा तो तिकडं, इथं नाही.